नमस्कार मित्र हो, दुर्ग दुर्गेश्वर दुर्गराज किल्ले रायगडाच्या महादरवाजापासून पुढील चढाईला आता आपण सुरुवात करणार आहोत. महादरवाजातून वर आले की प्रथम दर्शन होते हत्ती तलावाचे. हत्तीला आंघोळ करण्यासाठीचा किंवा हत्ती एवढा विशाल म्हणून त्यास हत्ती तलाव या नावाने ओळखले जाते. गडावर 11 तलाव आणि 84 पाण्याचे टाके आहेत. हे तलाव खोदून यातील दगड किल्ल्याच्या बांधकामास वापरला गेला. यातून महाराजांची गड बांधकामाची दूरदृष्टी दिसून येते. हत्ती तलाव म्हटल्यास गडावर हत्ती होते का? तर या प्रश्नाचे उत्तर होय असेच आहे. रायगडावर 2 हत्ती आणि 2 घोडे होते. राज्याभिषेक सोहळ्यावेळी हे हत्ती पाहून हेनरी ऑक्सिंडेन हे इंग्रज अधिकारी अवाक झाले आणि त्यांनाही हाच प्रश्न पडला की गड चढण्यासाठी आपली एवढी दमछाक झाली तर महाराजांनी हे महाकाय हत्ती गडावर कसे आणले असतील? मित्र हो, महाराजांनी हे हत्ती राज्याभिषेकाच्या अगोदर गडावर आणलेले होते. हत्ती तलावाच्या वरती हे आहे रायगडाची स्वामिनी देवी शिरकाईचे हे छोटे आणि टुमदार मंदिर. प्रारंभी शिर्के राजघराण्याची इथे सत्ता होती. शिरकाई देवी ही शिर्के घराण्याची कुलदैवता. शिरकाई मंदिरापासून समोर अगदी हक्केच्या अंतरावर प्रथमच जो मोठा सपाट भाग आपल्या दृष्टीस पडतो ते हे आहे होळीचे मैदान. कोकणात होळी हा एक मोठा उत्सव असतो. इथेच शिवकाळात होळी पेटवली जात असे आणि ही राजहोळी पेटविल्यानंतर रायगडाच्या पायथ्याला असणाऱ्या 21 गावातील होळ्या पेटविल्या जात. होळीच्या माळावरच समांतर एक समान बांधकाम असणारी लांबलचक वास्तू दिसते. ही आहे शिवकालीन बाजारपेठ. प्रत्येक दुकानात 3 कंपार्टमेंट आहेत आणि दुकानांची संख्या आहे 44. या दुकानांची उंची पाहता इथे घोड्यावरून खरेदी केली जात होती असे सांगितले जाते. पण ही बाजारपेठ म्हणजे आठवडी बाजार नव्हता की भाजीपाल्याची ती दुकाने नव्हती, तर शिवकाळातील हा हुजूर बाजार म्हणजेच रॉयल मार्केट होते. हे नगरपेठ स्वराज्याच्या व्यापाराचे केंद्र होते. बाजारपेठेतून डाव्या हाताला आहे टकमक टोक, तर उजव्या मार्गाने आपण पोहोचतो जगदीश्वराच्या मंदिराकडे. प्रथम दर्शनी एका मस्जिदीप्रमाणे भासणारे हे आहे शिवकाळातील जगदीश्वराचे म्हणजेच महादेवाचे मंदिर.
या मंदिरातच नव्हे तर रायगड किल्ल्याच्या बांधणीवर आदिलशाही आणि पोर्तुगीज स्थापत्यकलेचा प्रभाव जाणवतो. कवी भूषण यांनी छत्रपती शिवाजी महाराजांसमोर महाराजांचे प्रसिद्ध काव्यरूपी वर्णन कथन केले ते याच जगदीश्वर मंदिराच्या प्रांगणात. इंद्रजिनी जम्म पर बाडव सु अम्म पर रावण स दम्भ पर रघुकुल राज है. पौन बारी बाह पर शंभुरति नाह पर जो सहस्त्र बाह पर रामद्विज राज है. दावा दुम दंड पर चीता मुग झंड पर भूषण तुंड पर जैसे मृग राज है. तेज तम अंश पर कान जिमी कंस पर त्यो मलिच्छ वंश पर शेर शिवराज है, शेर शिवराज है. रायगड किल्ल्यावर 350 इमारती बांधल्या. संपूर्ण किल्ला बांधण्यास 14 वर्ष लागली. रायगड किल्ल्यावरील महाराजांचा राज्याभिषेक आणि रायगड किल्ल्यावर काय काय बांधकाम करण्यात आले याचे वर्णन करून चंद्र सूर्य असेपर्यंत हे अस्तित्वात राहील अशी हमी देणारा शिवकाळातील ज्वलंत पुरावा जो सर्वसामान्यांना पाहायला मिळतो तो हा आहे जगदीश्वर मंदिराच्या पूर्वाभिमुख दरवाजाच्या बाजूला लावलेला शिवकालीन शिलालेख. रायगडाच्या बांधकामाची हमी दिली ती हिरोजी इंदुलकरांनी. स्वतःचे घरदार गहाण ठेवून स्वराज्याच्या राजधानीला शोभेल असा दुर्गराज किल्ले रायगड त्यांनी निर्माण केला. हे सर्व पाहून महाराज सद्गदित झाले आणि हिरोजी काय मागायचे ते मागा असे महाराज उद्गारले. राज्याभिषेकाच्या वेळी हिरोजी इंदुलकरांनी एक छोटा चिरा जगदीश्वर मंदिराच्या दरवाजातील पायरीला बसू द्यावा अशी महाराजांना प्रार्थना केली. हा चिरा, हा दगड बसवून त्यांना मोठेपणा मिरवायचा नव्हता, तर महाराज जेव्हा जेव्हा जगदीश्वराच्या मंदिरात दर्शनाला येतील तेव्हा तेव्हा महाराजांच्या पायांचा स्पर्श माझ्या मस्तकी होईल ही इंदुलकरांची स्वामीनिष्ठेची भावना त्यामध्ये होती. आणि त्यावर कोरलेली अक्षरे आहेत, सेवेचे ठाई तत्पर हिरोजी इंदलकर. जगदीश्वर मंदिराच्या अगदी समोर ही आहे छत्रपती शिवाजी महाराजांची समाधी. महाराजांचा अंत्यविधी इथे झाला आणि ही अष्टकोनी आकार असलेली समाधी बांधण्यात आली. 3 एप्रिल 1680 स्वराज्यावरील काळाकुट्ट दिवस, शेर शिवराज समाधिस्थ झाले. गडावर आलेला प्रत्येकजण महाराजांच्या समाधीवर नतमस्तक होतो आणि निशब्दही. छत्रपती शिवाजी महाराजांच्या समाधीजवळील हे वाघ्या कुत्र्याचे स्मारक ही वाघ्या कुत्र्याची समाधी नसून ती सतीशिळा आहे असे सांगितले जाते. त्यामुळे तो भाग वादग्रस्त ठरलेला आहे.
त्यानंतर ज्यावेळेस संभाजी महाराज किल्ल्यावरती आले, त्यांनी गड ताब्यात घेतला. त्यानंतर पुढे काय केलं की जी शिवाजी महाराज समाधी आपल्याला दिसते ती समाधी बांधून घेतलेली आहे. लक्षात ठेवा की इंग्रजांनी या किल्ल्यावरती आक्रमण केल्यानंतर इंग्रजांच्या ताब्यामध्ये हा किल्ला गेला. त्यानंतर या किल्ल्यावरती कोणी फिरकलं नव्हतं.
1672ला किल्ले राजगडावरून स्वराज्याची राजधानी किल्ले रायगडावर हलविण्यात आली. स्वराज्यासाठी सागरी व्यापाराचे केंद्र म्हणून रायगडाचे असणारे भौगोलिक स्थान हे त्यास कारणीभूत होते. राजा खासा जाऊन पाहता गड बहुत चखोट, चौतर्फी गडाचे कडे तासिल्याप्रमाणे दीड गाव उंच, पर्जन्यकाळी कुडियावर गवत उगवत नाही आणि धोंडा तर ताशीव एकच आहे. दौलताबाद हा पृथ्वीवरील चखोट खरा, परंतु तो उंचीने थोडका, दौलताबादचे दशगुणी उंच असे देखोन महाराज संतुष्ट झाले आणि बोलिले, तख्तास गड हाच करावा. रायगडावरील उंच महाकाय दिसणारे द्वार म्हणजे नगारखाना. वरती जाण्यास यामध्ये आतून पायऱ्या आहेत. या नगारखान्यावरून मुंबईमधील गेटवे ऑफ इंडियाची निर्मिती ब्रिटिशांनी केल्याचे सांगितले जाते. राजांचा आदर्श ब्रिटिशांनी घेतला, आपण कधी घेणार? हा महाराजांचा राजदरबार. या राजदरबाराच्या ईशान्य कोपऱ्यात हा ओबडधोबड खडक दिसतो. दरबारासारख्या महत्त्वाच्या ठिकाणी तो का ठेवला असेल? तर याच खडकावर राज्याभिषेकाचे विधी झाले अथवा तो खडक मजबूत असल्याने तो इतर ठिकाणी महत्त्वाच्या बांधकामासाठी राखून ठेवला असेल असेही सांगितले जाते. मात्र एवढ्या मोठ्या राजसदरेवर कुठेही अगदी छोट्या आवाजात कोणी बोलले तर ते सहज सिंहासनापर्यंत महाराजांना ऐकू जात येत होते आणि त्या प्रतिध्वनी व्यवस्थेस हाच खडक कारणीभूत असल्याचे बोलले जाते. दरबाराच्या अगदी मधोमध आणि नगारखान्याच्या एका रेषेत आहे महाराजांचे सिंहासन. याच ठिकाणी मूळ महाराष्ट्रीयन असणारे काशीचे पुरोहित गागाभट्ट यांचेद्वारा 6 जून 1674 रोजी 32 मण सोन्याच्या सिंहासनावर महाराजांचा राज्याभिषेक झाला आणि राजे छत्रपती झाले. प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावंतस सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज महाराज श्रीमंत श्री श्री छत्रपती शिवाजी महाराज की जय. सिंहासनाच्या पाठीमागील बाजूस हे आहे सचिवालय, म्हणजेच अष्टप्रधान मंडळाचे राज्यकारभाराचे कार्यालय.
दिवाणी खास. आणि या सचिवालयाच्या मागेच आहे छत्रपती शिवाजी महाराजांचा राजवाडा. एकंदरीत 4-5 एकराचा हा बालेकिल्ल्याचा भव्य दिव्य परिसर. आज जरी हे थोडे थिडके अवशेष शिल्लक राहिलेले असले तरी यावरून त्या काळातील बालेकिल्ल्याचे वैभव काय आणि किती असेल याचा आपल्याला प्रत्यय येतो. पेशवाईच्या काळात 10 मे 1818ला कर्नल प्रॉथरने रायगडावर ताबा मिळवून शेजारच्या पोटल्याच्या डोंगरावरून रायगडावर तोफांचे हल्ले केले. त्यात गडावरील दारुगोळ्याचे कोठार पेटले आणि रायगडावरील सर्व सागवानी वास्तू आगीच्या भक्ष्यस्थानी पडल्या. 2800 फूट उंची असणारा 1200 एकर क्षेत्रफळाचा किल्ल्यावरील 100 एकराचा टापू असणारा आणि 350 इमारतींचे बांधकाम असलेला रायगड किल्ला तेव्हा तब्बल 12 दिवस जळत होता. गड उद्ध्वस्त झाला, पण ही शिवरायांच्या पदस्पर्शाने पावन झालेली माती आमच्या मस्तकी लावली आणि त्यावर माथा टेकला की शिवरायांच्या कर्तृत्व आणि नेतृत्वात आपण लीन होऊन जातो. छत्रपती शिवाजी महाराज राजदरबारात 32 मण सोन्याच्या सिंहासनावर बसत, पण राजवाड्यात लाकडी दिवाणावर झोपत, म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांना श्रीमंत योगी म्हटले जाते. राजाभिषेकानंतर फक्त 6 वर्षांनी महाराजांनी इथेच अखेरचा श्वास घेतला. जगदंब जगदंब.
या रेलिंगच्या खाली काही पडक्या अवस्थेत, तुटक्या फुटक्या अवस्थेत काळ्या भिंती दिसतात बघा. यालाच अष्टप्रधान मंडळांचे वाडे, कचेऱ्या, कार्यालय, ऑफिस म्हटलेलं आहे. महाराजांचे 8 अष्टप्रधान होते. मोरोपंत पिंगळे, हंबीरराव मोहिते, अनाजी पंत, अण्णाजी दत्तो, रामचंद्र निळकंठ, रामचंद्र त्रिंबक, राजे रावजी आणि बाळाजी आवजी असे महाराजांचे 8 अष्टप्रधान होते. मग त्या काही राजांच्या ताब्यामध्ये 365 गड किल्ले होते. 365 गड किल्ल्याचे रायगड ही राजधानी होती. 365 गड किल्ल्यांचा कागदोपत्री व्यवहार, लेखी कागदोपत्री व्यवहार या ठिकाणाहून चालायचा. म्हणून त्याला आपण इतिहासामध्ये अष्टप्रधान मंडळांचे वाडे, कचेऱ्या, कार्यालय, ऑफिस म्हणतो.
महाराजांच्या राजवाड्याच्या पाठीमागे राण्यांचे 6 महाल आहेत, अर्थात त्यास राणीवसा असं म्हटलं जातं. राजवाडा आणि राणीवसा यातील हा मधला मार्ग आहे. यात एका बाजूला पालखी दरवाजा तर त्याच्या विरुद्ध बाजूला मेना दरवाजा आहे. आता मेना दरवाजातून आपणास रोपवेकडे जाण्याचा मार्ग केलेला आहे.
गडावरील महाराजांचे 350 वर्षापूर्वीचे जलव्यवस्थापन, सांडपाणी व्यवस्थापन, टॉयलेट सिस्टम यासह राजवाड्याच्या बाजूचे दोन उंच मनोरे, गंगासागर तलाव, वाघ दरवाजा, दारुगोळा कोठार, भवानी कडा, एकंदरीत रायगड किल्ला 15 मिनिटाच्या 2-3 व्हिडिओमध्ये पाहणे अशक्यप्राय आहे. त्यास 2-4 दिवसही अपुरे पडतील. पण सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे रायगड पाहण्यासाठी नव्हे तर रायगड अनुभवण्यासाठी या. रायगड पायी चढून पायी उतरण्यास थोडे कष्टप्रद होते, म्हणून गड उतरण्यास आम्ही रोपवेचा मार्ग निवडला. रोपवेतून फक्त 4 मिनिटांचा हा प्रवास एक आगळी वेगळी अनुभूती देतो. सरळ उभा कडा पाहून आपली धाकधूक होते. क्षणात रोपवेच्या 2 लाईन अर्ध्या अंतरावरून सरकन खालीवर निघून जातात. आपण हेलिकॉप्टरमध्ये असल्यागत भास होतो. मासाहेब जिजाऊंना गडावरील वातावरण मानवत नसल्याने त्या गडाच्या पायथ्याशी पाचाड येथील राजवाड्यात राहत. महाराजांच्या राजाभिषेकानंतर 12 दिवसांनी आऊसाहेबांचे निधन झाले. त्यांचा पाचाड जवळील हा समाधी परिसर. गडावर जाण्यापूर्वी अथवा गडावरून आल्यानंतर प्रत्येकजण इथे नतमस्तक होतो. सूर्यादी नमस्कार पूर्व दिशेला करावा आणि शिवबा आदी दंडवत जिजा मातेशी असावा, जिजा मातेशी असावा. मित्र हो, यानंतर मी जातो आहे महाराष्ट्रातील एका सर्वात सुंदर समुद्र किनाऱ्यावर. तेव्हा पाहत रहा ज्ञानदीप वेब सिरीज म्हणजेच अनुभूतीतून ज्ञानप्राप्ती. पुन्हा भेटू, तोपर्यंत धन्यवाद.